नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण या देशाच्या घडामोडीकडे लक्ष देणार आहोत. याचं कारण असं आहे की देशामध्येच पूर्ण हाहाकार निर्माण झाला आहे. लोकशाही आणि स्वातंत्र्याला धक्का लागत आहे. लोकशाही आणि स्वातंत्र्य नेमकं काय परिस्थिती आहे? बीडमध्ये गुंडगिरी, खून खराबा, भर दिवसा खून केले जात आहेत. बघा, गुन्हेगारावर बत्तीस खून केलेला आरोप लोक बोलून दाखवतात. बत्तीस खून ही साधी बाब नाही. मग लोकशाही जिवंत आहे का? कायदा जिवंत आहे का? कायद्यानं गोर गरीब जनतेला न्याय मिळतोय काय? काय करते सरकार? या सरकारला गोर गरिबाला त्रास देणे, गोर गरिबांना अनास मोताद करणे, गरिबानं चूक केली तर त्याला जामीन मिळत नाही आणि बत्तीस खून करणाऱ्या माणसाच्या विरोधामध्ये लाखो माणसाचा मोर्चा अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये काढावा लागला. सर्व पक्षीय त्या ठिकाणी जात पात धर्म काही नव्हतं. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या ओडियार समाजाच्या एका कार्यकर्त्याला पोलिसाकडूनच मारण्यात आलं आणि त्याचा सुद्धा त्या मारामुळे मृत्यू झाला. अशा पद्धतीच्या बातम्या, अशा पद्धतीचा निर्वाळा जनतेच्या समोर येत आहे हे परभणीमध्ये. आणि बीडमध्ये मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख या चांगल्या तीन टर्म सरपंच होणाऱ्या संतोष देशमुखाचा निर्घृण खून केला. असा खून केला की ती माणुसकीला काळिंबा फासण्यासारखा खून, आणि तरीही गुन्हेगार अजून सापडत नाही. काय देशाची राज्यघटना असून लोकशाही जिवंत आहे असं म्हणणाऱ्या माणसांना खरंच लोकशाही जिवंत आहे का हा प्रश्न पडतोय. या देशाचं सरकार अल्पमतात येऊन सुद्धा चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार या दोघांच्या सहकार्याने, या दोघांच्या कुबड्यावर केंद्रातलं सरकार स्थापन झालेलं आहे आणि ते सरकार आयोगावर दबाव टाकतंय, कोर्टावर दबाव टाकतंय, वेगवेगळ्या संस्थानावर दबाव टाकतंय. ईडीची भीती, सीबीआयची भीती आणि कशालाच जर नाही संबंधित माणूस आवरला तर त्याचा भर दिवसा खून. या सर्व प्रक्रिया या देशातला सर्वसामान्य माणूस बोलून दाखवत आहे. या देशात खरीच लोकशाही आज जिवंत आहे का प्रश्न आहे. सर्वसामान्य माणसामध्ये भीतीचं वारवा वातावरण निर्माण झालंय. कायदा असून सुद्धा न्याय मिळत नाही. हे वास्तव चित्र आज प्रत्येक माणसांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून म्हटलं गेलंय, सत्यमेव जयते हा लोकशाहीचा आणि भारतीय स्वतंत्रतेचा नारा आज संपुष्टात आलेला आहे. सत्यमेव जयते, मेल्यावर सुद्धा न्याय मिळत नाही. एक गुंडवृत्तीचा माणूस पोलीस प्रशासनाला सापडत नाही. त्या गुंडाची दहशत पोलीस प्रशासनावर होती. एस पी सुद्धा त्याच्या इशाऱ्यावर काम करत होता. जिल्हाधिकारी त्यांच्या मर्जीतलाच बीडमध्ये आणला जात होता. एस पी त्यांच्या मर्जीतलाच आणला जात होता. खुनाचे गुन्हे नोंद असताना, खंडणीचे गुन्हे नोंद असताना जर गुन्हेगार पोलीस खात्याला सापडत नसेल तर खरंच कायद्याच्या आशीर्वादानं हा देश चालतो का? कायदा आहे का? कायद्याची अंमलबजावणी होते का? फक्त राजकारण करायचंय म्हणून राज्य घटनेचं निमित्त करायचं. प्रत्येकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाची राज्यघटना लिहिली आहे हे सांगायचं. आपला स्वार्थ साधण्यासाठी दलिताचे मत, बहुजन समाजाचे मत आपल्या पदरात कसे पडतील आणि आपण निवडून कसं येऊ आणि पुन्हा या गोरगरिबावर राज्य कसं करू, आणि जो कोण आमदार झाल्यावर, खासदार झाल्यावर सर्वसामान्य माणूस जो कोण आपल्या विरोधात जाईल त्याला भर दिवसा उचलून न्यायचंय, गाडीत घालायचंय, गुंड लावायच्यात आणि त्याला खल्लास करायचंय. आणि वाटलं ज्या गुंडाला लावून आपण सरपंचाचा खून केलाय आणि ती गुंड जर एखादा फुटला आणि आपलं नाव जर घेतलं तर आपण गोत्यात येऊ म्हणून माराय लावणाऱ्या गुंडाला, ज्या सरपंचाला मारलं त्या सरपंचाला माराय लावलेल्या गुंडांना सुद्धा संपवायचं. कारण आपलं नाव जर त्या गुंडावानी घेतलं तर आपलं भवितव्य धोक्यात येईल म्हणून त्यालाही संपवायचं. असं दमानिया काल बीडमध्ये बसलेल्या त्यांनी मोबाईलवर संभाषण दाखवलं आणि कर्नाटकाच्या बाउंड्रीवर तीन माणसांचा मृतदेह आढळून आलाय असंही सांगितलं. काय चाललंय आपल्या देशामध्ये? काय चाललंय मराठवाड्यामध्ये? बीड बिहार झालाय का? आणि बिहार जर होत असेल तर मराठवाड्यात नाही, महाराष्ट्रात मुक्त संचार करणं प्रत्येक माणसाला अवघड जाईल. प्रत्येक माणूस दहशतीमध्ये आहे. काय करताय महाराष्ट्राचं गृह खातं? नूतन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपण निष्कलंक आहात. आतापर्यंत तरी तुमच्यावर भ्रष्टाचाराचे, गुंडगिरीचे आरोप लागलेले नाहीत. जर तुमची तुम्ही बीड मधली गुंडगिरी समूळ नष्ट केली तर देवेंद्र फडणवीसची लोकप्रियता त्याच्यापेक्षा दुप्पट प्रमाणात वाढेल असंही आता जनतेत बोललं जात आहे. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या नात्याने बीडचा होत असलेला बिहार समूळ नष्ट करा. कोणी असो त्याला मी शिक्षा देणारच. कोणीही कायद्याच्या पुढे नाही, कायद्यापेक्षा मोठा नाही. तुम्हीच म्हणालात, आता तुम्हीच बीडच्या गुंडगिरीला आळा घालण्याचं काम करा, गुंडगिरी मुक्त करा, नाहीतर बीडला सर्वसामान्य व्यापारी जाण्यासाठी भीतील. आपलं जीवन बीडमध्ये सुखी नाही असं समजून बीड सोडून मोठमोठे उद्योगपती, व्यापारी बीड सोडून जातील आणि बिहार सारखा बीडला कलंक लागल. मराठवाड्यातला बीड गुंडगिरीने आता माजला गेला आहे असं आता जनतेमध्ये बोललं जात आहे. सर्व पक्षीय लोकांनी अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस ला लाखोंच्या संख्येमध्ये मोर्चा काढला. सर्वसामान्यांची मागणी एकच की संतोष देशमुखच्या कुटुंबियाला न्याय मिळावा आणि संतोष देशमुखवर ज्या प्रकारे हल्ला झाला तो हल्ला पुन्हा कधी सर्वसामान्य माणसावर होऊ नये आणि म्हणून बीडमध्ये शांतता कायमस्वरूपी निर्माण व्हावी आणि बीडमधली गुंडगिरी कायमची नष्ट व्हावी अशीच मागणी लाखोच्या संख्येने मोर्चाच्या माध्यमातून केली आहे. या मोर्चामध्ये सुरेश धस या आमदाराने सर्वसामान्याला न्याय मिळवण्यासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवला, सरकारला धारेवर धरलं, करोडो रुपयाचे अब्जावधी रुपयाचे घोटाळे बीडमध्ये होत आहेत आणि जर कोण विरोधात येत असेल तर त्याला समूळ नष्ट करत आहेत. एवढी मोठी गुंडगिरी आमच्या बीडमध्ये चालू आहे. हे वास्तव चित्रण सुरेश धसानी संदीप क्षीरसागरांनी मांडणी केलेली आहे आणि त्यांनी माफक अपेक्षा केलेली आहे. बजरंग सोनवणे साहेब खासदार आहेत, जितेंद्र आव्हाड आमदार आहेत, जरांगे पाटील मराठ्यांच्या गळ्यातलं ताईत आहेत. या सर्वच कार्यकर्त्यांनी, आमदारांनी, खासदारांनी, सर्वच पक्षाच्या प्रतिनिधींनी, सर्वच पक्षांच्या लोकांनी संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे ही ठाम भूमिका घेतली. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं राजकारण नाही. हा जर न्याय मिळाला गेला तर भावी काळामध्ये बीडमध्ये कसल्याही प्रकारची गुंडगिरी शिल्लक राहणार नाही. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तथा गृहमंत्र्यांनी बीडकड स्वतःहून कसलंही राजकारण राजकारण मनात आणू न देता एका गरीब कुटुंबाला न्याय देणारच ही भूमिका निपक्षपाती आपल्या मनात घ्यावी आणि या गुंडाला शासन करावं, या गुंडाला फाशी द्यावी. ही फाशी जर या गुंडाला मिळाली तर दुसरा कुठलाच गुंड बीडमध्ये तयार होणार नाही. म्हणून भारतीय राज्यघटनेच्या नियमाचं तंतोतंत पालन करा. ज्या पद्धतीनं आपण म्हणालात की कायद्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही, गुन्हेगाराला शासन करणारच, ते शासन करून दाखवा. तुमची लोकप्रियता महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये आहे, त्यापेक्षा दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. या देशामध्ये लोकशाहीला धोका आहे, न्यायालयाला धोका आहे, संसदेला धोका आहे, पूर्ण प्रशासनावर नरेंद्र मोदी आणि अमित शहा आपलं वर्चस्व गाजवत आहेत आणि म्हणून या देशामध्ये शांतता नाही. देश आर्थिक बाबतीमध्ये खूप कमकुवत झालेला आहे. या देशातल्या एक अमेरिकेच्या एक रुपयासाठी आपल्याला शहाऐंशी रुपये द्यावे लागत आहेत, म्हणजे आपल्या रुपयाची किंमत घसरलेली आहे. आपला देश तिसऱ्या क्रमांकावर आणणार अशा पद्धतीची घोषणा नरेंद्र मोदी यांनी केली होती. ही घोषणा सबसेल फेल जागतिक बँकेने केली. हे खोटं ठरवलं, कारण रुपयाची किंमत आपल्या घसरली आहे. म्हणजे आपल्या देशाची प्रगती आपला देश शुभलाम शुफलाम शस्य श्यामला झाला पाहिजे, ही भूमिका या देशामध्ये फक्त सव्वीस बारा दोन हजार चोवीस ला ज्यांचं निधन झालं, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांची भावना, हा देश सक्षम बनला पाहिजे, या देशातली गरिबी समूळ नष्ट झाली पाहिजे, यासाठी जीवनभर काम केलं. त्यांचा आदर्श घेऊन नरेंद्र मोदींनी फक्त बोलत बसण्यापेक्षा कृती काम करावं, कारण कमी बोलून जास्त काम केलं ते नरेंद्र मोदी नव्हे, ते होते डॉक्टर मनमोहन सिंग. जास्त बोलून देश दरिद्र बनवणारे नरेंद्र मोदी आहेत असं जगात बोललं जात आहे. हा देश एक्क्याऐंशी कोटी लोकांना राशन देते, राशन. याचा अर्थ काय? राशनवर जगतात म्हणजे त्यांची परिस्थिती खूप नाजूक केली. त्यांची स्वतः कमवून स्वतः सक्षम बनवून जीवन जगण्याची आणि कुटुंब जगवण्याची हैसियत नाही, असाच त्याचा अर्थ आहे. मग खराच देश दारिद्र्यमुक्त झालाय का? खराच देश सक्षम आहे का? प्रत्येक माणसाला न्याय मिळतोय का? प्रत्येक माणूस सुखरूप जगतोय का? प्रत्येक माणूस सक्षम आहे का? नाही. हा देश उद्योगपतीचा देश आहे. नरेंद्र मोदी उद्योगपतीची सेवा करतात, गोरगरीब जनतेची सेवा नाही. मी या देशाचा सेवक आहे असे म्हणणारे नरेंद्र मोदी सोळा उद्योगपतीला लाखो करोड रुपये माफ करणारे नरेंद्र मोदी आहेत. पण या शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही, गोरगरिबाला न्याय मिळत नाही, सर्वसामान्याला बँकेत कोणी उभारू देत नाही, त्याची परिस्थिती नाजूक आहे. या देशामध्ये आता सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल का, हा प्रश्न प्रत्येक माणसांच्या पुढे आहे. काय चाललंय निवडणूक आयोगाचं? निवडणूक आयोगाकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना न्याय मिळाला का? शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष त्यांना न्याय मिळाला का? कोर्टाकडून तरी न्याय मिळाला का?
राज्यपालाकडून न्याय मिळाला का? सर्वोच्च न्यायालयाच्या चंद्रचूड माजी सरन्यायाधीश यांच्याकडून तरी न्याय मिळाला का? देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्येच जर न्याय मिळत नसेल तर आता सर्वसामान्य माणसाने न्याय कुणाकडे मागावा हा प्रश्न देशातल्या सर्वच जनतेला पडलेला आहे. बीडमध्ये हाहाकार आहे, परभणीमध्ये न्याय मिळालेला नाही. मागच्या दोन तीन दिवसापूर्वीच म्हणजे चौदा तारखेला धाराशिवामध्ये सुद्धा एका सरपंचावर पेट्रोल टाकून जाळायचा प्रयत्न केला गाडीसह. काय चाललंय काय आपल्या या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये? सर्वसामान्य माणूस सुखाने जगेल का असा प्रश्न आहे. आज आपण या ठिकाणी थांबणार आहे, त्याचं कारण आहे, कारण मोठे व्हिडिओ बघितले की लोक कंटाळून बसतात. थोडक्यावरच आज थांबूया. पुढल्या वेळेस अजून असेच व्हिडिओ आपल्याला सातत्याने बनवायचे आहेत. आपण या व्हिडिओकडे लक्ष द्या, वेगवेगळी माहिती द्या. Khadtar Prawas YouTube channel जनतेपर्यंत अशा माहित्या रेग्युलर पोचवत आहे, पोचवून पोचवत राहणार. सत्य ती जनतेच्या समोर आणणं हे वर्तमानपत्र किंवा चॅनलच्या पत्रकारांचं काम आहे. पत्रकार म्हणजे दोन माणसांचा दुवा आहे. चूक करणाऱ्या माणसाची चूक जनतेपुढे आणणे, प्रशासनाच्या पुढे मांडणे आणि प्रशासनानं त्याच्यावर अंमलबजावणी करणे आणि गुन्हेगाराला शासन करणे ही खरं पत्रकारांचं काम आहे. पण गुन्हेगाराला शासन होतंय का? शासनातले प्रशासनातले माणसं कायद्याला धरून कारवाया करतात का? आणि जर करत असतील तर एवढा भ्रष्टाचार या देशामध्ये का झाला? हा देश आर्थिक बाबतीमध्ये कमकुवत का होत आहे? तर करोडो रुपयाचे, अब्जावधी रुपयाचे घोटाळे घोटाळे करणाऱ्याकडेच देशातला सर्वात जास्त पैसा जात आहे. जिसकी लाठी उसकी भैंस, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी.
ज्या गुंडाकडे अवाढव्य पैसा आहे त्याला तिकीट दिलं जातं, त्याला निवडून दिलं जातं, त्याला आमदार केलं जातं, खासदार केलं जातं, मंत्री केलं जातं, पालकमंत्री केलं जातं. आणि जर सर्वसामान्य माणूस निवडून आला तर फक्त ती बघत राहते, त्याला काहीही न्याय मिळत नाही, कारण त्याला जनतेची सेवा करायची असते. आता महाराष्ट्र सरकार असो अगर केंद्र सरकार असो, जनतेची सेवा करणारे आमदार आम्हाला अपेक्षित नाही, जनतेची सेवा करणारे खासदार आम्हाला अपेक्षित नाहीत. आम्हाला अपेक्षित आहेत पक्षाला फंड देणारे, पक्ष मजबूत करणारे, गुंडगिरी झुंडशाही करणारे. काहीही करा पण आपल्या पक्षाची सत्ता आणा, असे माणसं आता पक्षाच्या प्रमुखाला अपेक्षित आहे. सर्वसामान्यांचं राजकारण राहिलेलं नाही, सर्वसामान्याला चांगलं जगता येत नाही, सर्वसामान्याला न्याय मिळत नाही. हे सर्व या देशात होत आहे, या राज्यात होत आहे. बघा, पतिव्रतेच्या गळ्यात जोडा, वेशे लांबनहार, सरकारा अजब तुझं सरकार. महाराष्ट्र सरकारा, केंद्र सरकारा, अजब तुझे सरकार, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा, वेशे लामनिहार, केंद्र सरकारा अजब तुझे सरकार, राज्य सरकारा अजब तुझे सरकार. शेवटी एवढेच म्हणेन, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला राज्यघटनेच्या नियमाचे तंतोतंत पालन करेन आणि आजपासून मी ही राज्यघटना अंगीकृत करून घेईन अशी आपण शपथ खाल्ली. भारतातल्या प्रत्येक नागरिकाने शपथ खाल्ली. ती पंतप्रधानापासून ते शेवटच्या झोपडीतला सर्वसामान्य माणूस याला ते सर्वच नियम लागू पडतात. किमान आपण शपथविधी घेताना म्हणालात, मी कायद्याचे काटेकोरपणे पालन करेन, मी कोणावरही अन्याय करणार नाही, मी निपक्षपातीपणाने राज्य चालवेन, सर्वसामान्यांना न्याय देईन. एवढी तरी मनात लाज बाळगा.
थोडी लाज वाटू द्या. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण जी भारतीय राज्यघटना या देशासाठी लागू केलेली आहे, त्या राज्यघटनेचा मान, सन्मान, आदर आणि जागतिक लेवलला राज्यघटनेची प्रतिष्ठा, या देशाची राज्यघटना, या देशाची लोकशाही याचा हिचा स्तर उंचावावा आणि भारताचा स्वाभिमान सगळ्या जगामध्ये निर्माण व्हावा आणि भारत हे एक चांगलं राष्ट्र आहे अशा पद्धतीची वाहवा पूर्ण जगात व्हावी एवढीच अपेक्षा केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून. गुंडशाही खतम करा, सर्व जनतेला न्याय द्या. भारतीय राज्यघटना प्रत्येक माणसाचा केंद्रबिंदू म्हणून लिहिलेली आहे, म्हणून राज्यघटनेच्या माध्यमातून तळागाळातल्या माणसाला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. थांबूया इथंच. धन्यवाद.